या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
जगभरात कोरोनाचे सुरू असलेले थैमान देशभरात वाढू लागले आहे. त्यामुळे रविवार दिनांक बावीस मार्च रोजी सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत जनता कर्फ्यू करण्यात येणार असल्याचे आवाहन देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. त्यास सर्वच स्तरातून प्रतिसाद मिळावा यासाठी फक्त अत्यावश्यक सेवा वगळून बऱ्याच ठिकाणी सर्वच दुकाने बंद ठेवण्यात आले आहे. तसेच प्रवासी बसची संख्याही कमी करण्यात आली आहे. खबरदारी म्हणून सिन्नर आगाराच्या वतीने सर्व बसेस स्वच्छ धुवून त्यावर औषध फवारणी करण्यात येत आहे. सुरक्षेच्या व आरोग्याच्या दृष्टीने आगार प्रमुखांनी योग्य ती काळजी घेत असल्याचे दिसून येत आहे. मात्र नागरिकांनी देखील सर्व स्तरात सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. बसची संख्या कमी झाल्याने बसस्थानक परिसरातही प्रवाशांची संख्या कमी होताना दिसत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, भूषण सूर्यवंशी, आगार व्यवस्थापक सिन्नर. स सिन्नर आगाराच्या वतीने मी सर्व जनतेला, सिन्नर तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की आज जगभरात पसरलेल्या कोरोना व्हायरस या सं संसर्गजन्य रोगामुळे अनेक आपल्या राज्यात पंचेचाळीस रुग्ण आढळून आलेले आहेत. तरी सर्दी, खोकला किंवा शिंका, ताप अशा प्रकारची लक्षणं जर आपल्याला आढळून येत असतील तर अशा वेळेस प्रवास करताना आपण तोंडाला मास्क किंवा रुमाल वापरावा, जेणेकरून हा संसर्ग इतर आपल्या ज्या प्रवासी बांधव आहेत त्यांना होणार नाही, जेणेकरून काळजी घ्यावी. तसेच महामंडळातर्फे क्रॉसिंग सीट, एका सीटवरती एक प्रवासी या पद्धतीने नियोजन करण्यात येत आहे. तरी सर्व आगाराचे चालक वाहकांना आपण मदत करावी, जेणेकरून एका सीटवरती एकच प्रवासी बसेल आणि स्टँडिंग प्रवास करून हा रोग जो कोरोना व्हायरस आहे हा इतर लोकांच्या संपर्कात येऊन त्यांना होणार नाही, याबाबत आपण दक्षता घेणे गरजेचे असल्याने सर्व चालक बंधूंना आपण आपल्यातर्फे मदत करावी, जेणेकरून हा कोरोना व्हायरसची यशस्वी लढा आपण देऊ शकू. आज आज आणि दिनांक एकोणावीसपासून आपण सर्व ज्या लाईनवरती जाणाऱ्या बसेस आहेत ते एक निर्जंतुकीकरण करून फवारणी करत आहोत, जेणेकरून सीटवरती अस किंवा फ्लोरिंगवरती असणाऱ्या हँडलवरती असणारे जे विषाणू असणारे ते जेणेकरून नष्ट होतील या पद्धतीने सर्व वाहनांवरती फवारणी करून घेण्यात आलेली आहे. त्याबाबत कुठलीही बस ही अस्वच्छ आढळून येणार नाही याबाबत कटाक्षाने दक्षता घेतली जाते. एवढे मी सर्व जनतेला आवाहन करतो. धन्यवाद.